अरे यार देवा, मला समजत नाही की तुम्ही संजू सॅमसनचं नशीब यार कोणतं काही नाही लिहिलं यार. असं नशीब म्हणजे संजू सॅमसनचं पहिले त्याला मॅचेसमध्ये त्याला संधी नाही भेटे आणि आता संधी भेटते तर असं म्हणू शकता की होत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मराठी क्रिकेट टू पॉईंट स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच आपण क्रिकेट रिलेटेड व्हिडिओ आपण टाकत असतो. तर चला तर मित्रांनो, टाईम न वेस्ट करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जवळपास संजू सॅमसनला सेकंड टी ट्वेंटीमध्ये गौतम गंभीरने म्हटलं की यार तुम्हाला संधी भेटेल तर मी संधी देऊन पाहतो. तर गौतम गंभीरने संधी दिली, ओपन केलं आणि तुम्ही पण हस हसरंगाच्या बॉलमध्ये प सेकंड टी ट्वेंटीमध्ये फसला आणि बोल्ड आऊट झाला. तर तिथे म्हणतो की चांगली बॉल होता, डिलिव्हरी चांगली होती, त्यामुळे आऊट झाला. पण संजू सॅमसनला समजायला पाहिजे की यापुढे जर भारत संघात टिकायचं आहे तर तुम्हाला परफॉर्मन्स करावा लागेल. कारण की तुम्ही पाहू शकता भारतापाशी एक से एक खेळाडू आहे. त्यानंतर ऋतुराज गायकवाडला पण नाही संधी भेटली आणि अभिषेक शर्मा पण तीन चार नंबर म्हणजे एकपासून तर चार नंबरपर्यंत बॅटिंग फुल आहे आणि बॅटरची कमी नाही. त्यामुळे संजू सॅमसनला कुठे ना कुठे कळायला पाहिजे की आता डाव तो नाही की म्हणजे आता जर पुढच्या जर प्रॉपर जर संधी भेटली आणि त्यामध्ये तुमचं प्रदर्शन चांगलं नसला तर मला नाही वाटत की संजू सॅमसनला पुढे संधी भेटेल. आणि आज ज्या टी ट्वेंटीमध्ये पाहू शकता की तिसऱ्या टी ट्वेंटीमध्ये पण चार बॉ बॉलमध्ये एक रन पण डकमध्ये आऊट झाला आहे. तर मला नाही वाटत की स संजू सॅमसनला पुढे संधी भेटेल. आणि हे संजू सॅमसन कळायला पाहिजे की यार तुम्ही इकडं साईड स्क्रीनवर तुम्ही संजू सॅमसन स्टार्ट बघू शकता. तर तर लोक म्हणे की संजू सॅमसनला संधी भेटत नाही, तर गौतम गंभीर संधी दिली आणि त्यामध्ये संजू सॅमसनला समजा पाहिजे की आपल्यापाशी दोन मॅचेस दिले. आज जो आजचा मॅच मोठा किमतीचा, कारण की तीन विकेट गेले तुम्ही लाईव्ह पाहू शकता आणि त्यामध्ये संजू सॅमसनची पण गेली आहे. आणि ह्या मॅचमध्ये संजू सॅमसननं एक अर्श अर्धशतकी खेळ खेळी खेळली असती तर पुढे संधी भेटत होती. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा, लाईक, व्हिडिओ शेअर.